नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि या बुलेटिनमध्ये आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. सचिन वाझे प्रकरणामुळे महाविकास आघाडी समोर मोठं आवाहन उभं राहिलेलं आहे. तर डॅमेज कंट्रोलसाठी मोठे प्रयत्न केले जात आहेत. तर वाझे प्रकरणामुळे केंद्रस्थानी आलेले गृहमंत्री अनिल देशमुखांना मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी बोलावणं धाडलेलं आहे आणि यानंतर अनिल देशमुख वर्षावर दाखल झालेत. वर्षावर उद्धव ठाकरे आणि अनिल देशमुखांमध्ये चर्चा सुरू आहे. वादाच्या भवऱ्यामध्ये अडकलेले निलंबित पोलीस अधिकारी सचिन वाझे प्रकरणी धक्कादायक खुलासे एकामागोमाग एक समोर येत आहेत. आता सीआययूच्या ऑफिसमधून सचिन वाझेंचे जे मोबाईल, लॅपटॉप आणि टॅब जप्त केले होते त्यातील काही डेटा हा डिलीट केला गेला असण्याची देखील शक्यता एनआयने वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता हे तीनही इक्विपमेंट्स फॉरेन्सिककडे पाठवण्यात येण्याची शक्यता आहे. तर डिलीट केलेल्या डेटामध्ये अशी काय माहिती होती की जी सचिन वाझे लपवण्याचा प्रयत्न करतायत किंवा या डेटामध्ये ज्येष्ठ अधिकाऱ्यांचा काही उल्लेख आहे का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं एनआयने शोधण्याचा प्रयत्न केला आहे. सचिन वाझेंनी मोठी कबुली दिल्याची माहिती न्यूज 18 लोकमतच्या हाती लागली आहे. त्या रात्री इनोव्हा मीच चालवली आणि मीच पीपीई किट परिधान केलं होतं अशी कबुली सचिन वाझेंनी एनआयएच्या अहवालामध्ये दिलेली आहे. तर एनआयए मधील सूत्रांनी ही एक्सक्लुझिव्ह बातचीत न्यूज 18 लोकमतला दिली आहे. जे विक्रोळी पोलीस स्टेशनमध्ये 18 फेब्रुवारी रोजी स्कॉर्पिओ चोरी झाल्याची तक्रार नोंदवली होती तेथील निरीक्षकांचा जबाब हा एनआयएनं नोंदवला आहे. तर एफआयआर दाखल करण्यासाठी कोणताही दबाव नव्हता असं या पोलीस निरीक्षकानं सांगितलंय. पण अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे एफआयआर नोंदवल्यानंतर जवळपास एक आठवड्यानं म्हणजे 27 फेब्रुवारीला त्यांना वाझेचा फोन आला होता आणि कार चोरीचा तपास करू नकोस, ही केस आता क्राईम इंटेलिजन्स युनिटकडे आली आहे असं वाझे फोनवर म्हणाले होते. तर 27 फेब्रुवारीलाच वाझे आणि टीमनं साकेत सोसायटीतून सीसीटीव्हीचे डीव्हीआर नेले होते. एनआयएला सापडलेली मर्सिडीज कार वाझेच वापरायचे, अधिक धक्कादायक माहिती आता पुढे आलेली आहे. तर दुसरी थक्क करणारी गोष्ट म्हणजे ही गाडी अनेकदा मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या आवारात पार्क केली गेली असायची, कारण वाझेंचं कार्यालय याच कंपाऊंडमध्ये होतं. या गाडीमध्ये जे कपडे सापडले ते 25 फेब्रुवारीच्या रात्रीचेच आहेत असा संशय एनआयएला आहे. तर कपड्यांव्यतिरिक्त या गाडीत 5 लाख रुपये कॅश, नोटा मोजण्याचं मशीन आणि काही ज्वलनशील पदार्थही आहेत. सचिन वाझेंनी आतापर्यंत नंबर प्लेट बदलून वापरलेल्या सगळ्या गाड्या आता एनआयएच्या रडारवर आल्या आहेत आणि या सर्व गाड्यांची माहिती काढली जाणार आहे. सचिन वाझे वापरत असलेली मर्सिडीज कार एनआयएने ताब्यात घेतल्यानंतर वाझेंची खात्यांतर्गत चौकशी सुरू केली आहे. वाझेंच्या प्रकरणात रडारवर आलेल्या सीआययूच्या अधिकाऱ्यांची ही चौकशी होणार आहे. या चौकशीत वाझे आयुक्तालयात घेऊन आलेल्या आतापर्यंतच्या गाड्यांची माहिती काढली जात असल्याची देखील माहिती सूत्रांनी दिली आहे. संबंधित गाड्यांच्या मालकांनाही बोलावून त्यांच्याकडेही गुन्ह्यासंदर्भात विचारपूस केली जाऊ शकते.
Sachin Vaze यांनी वापरलेली मर्सिडीजचा मूळ मालक सारांश भावसार आज धुळ्यात पत्रकार परिषद घेण्याची शक्यता आहे. याच गाडीतून mansukh hiren यांनीही प्रवास केला होता. सध्या ही गाडी सचिन वाझेंच्या मालकीची होती आणि याच कारच्या डिक्कीत 5 लाख रोकड नोटा मोजण्याचं मशीन, रेड चेक्स चा शर्ट, त्याचप्रमाणे नंबर प्लेट्स, डायरी सापडली आहे. तर जानेवारीत मूळ मालकानं एका पोर्टलवरून या कारची विक्री केली होती. मुंबईसह राज्यभरात ठिकठिकाणी कोरोना लसीकरण सुरू आहे. तर गोरेगावच्या नेस्कोतील लसीकरण केंद्रावर दिवसाला 3500 जणांना लस दिली जाते. तसंच अतिरिक्त 500 जणांनाही लस देण्याची इथं सोय आहे. मात्र राज्यात लसीचा तुटवडा असल्यानं 4 दिवसात पुरेल इतकाच लसीचा साठा नेस्कोमध्ये उपलब्ध आहे. मुंबईत गेल्या 24 तासात 1922 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. त्यामुळे वाढती रुग्णसंख्या पाहता सर्वांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. पण असं असूनही मुंबईतील मरीन ड्राईव्हवर सकाळी लोकांनी गर्दी केली होती आणि यावेळी बहुतांश लोक मास्क शिवाय होते. तर मुंबईतील रुग्णांची संख्या एकीकडे वाढते, पण लोकांमध्ये अजूनही याबाबत गांभीर्य का नाहीये असा सवाल ही दृश्य पाहिल्यानंतर आपल्याला पडू शकतो. मुंबईतील भाजपा आमदार अमित साटम यांनी मुंबई पालिका आयुक्त आणि अतिरिक्त पोलीस आयुक्तांना पत्र लिहिलं आहे. जुहू चौपाटी शुक्रवारी रात्रीपासून विकेंडला बंद ठेवण्याची मागणी त्यांनी या पत्रकातून केलेली आहे. तर शुक्रवार, शनिवार आणि रविवार या तिन्ही दिवसात मोठ्या प्रमाणात पर्यटक जुहू चौपाटीवर गर्दी करतायत, त्यामुळे कोरोनाचा धोका वाढण्याची शक्यता आहे. तर कोरोनाच्या वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता अमित साटम यांनी हे पालिकेकडे ही मागणी केलेली आहे. तर मुंबईत गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात आता रुग्णसंख्या वाढते आणि त्यामुळे सर्वांनी काळजी घेणं आणि नियमांचं पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. पुणेकरांसाठी नवीन नियम लागू करण्यात आले आहेत. धार्मिक, राजकीय कार्यक्रमांना बंदी घालण्यात आली आहे. दरम्यान सांस्कृतिक कार्यक्रमांनाही बंदी घालण्यात आली आहे. पुढील आदेश येईपर्यंत बंदी कायम असणार आहे. नागपुरात कोरोना नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी खासगी ट्रॅव्हल्सवर कारवाई करण्यात आली आहे. क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी बसवल्यानं ट्रॅव्हल्स मालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यशवंत स्टेडियम परिसरात असलेल्या खासगी बसची अचानक पाहणी करण्यात आली आणि यावेळी सर्व प्रवाशांना बसमधून खाली उतरवण्यात आलं होतं. विनिता साहू यांनी ही कारवाई केली. नागपुरात निर्बंध आणखी कठोर करण्यात आले आहेत. नागपुरात आता किराणा, भाजीपाला, फळे आणि मांस यांची दुकानं दुपारी 1 वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. महापालिका आयुक्तांनी यासंबंधी आदेश दिला आहे. औरंगाबादमध्ये 1271 नव्या रुग्णांची वाढ झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील एकूण कोरोनाग्रस्तांचा आकडा 60,100 वर गेलाय. आतापर्यंत एकूण 1351 जणांचा मृत्यू झालाय, तर एकूण 6676 जणांवर उपचार सुरू आहेत.
औरंगाबादेत वैद्यकीय विभागाचा धक्कादायक कारभाराचा आणखी एक प्रकार समोर आलाय. एका जखमी अनोळखी तरुणाचा रुग्णालयाच्या दारातच तडफडून मृत्यू झालेला आहे. अगदी आपत्कालीन विभागाच्या दारातच या तरुणाचा मृत्यू झालाय. मात्र 5 फुटावर असलेल्या इमर्जन्सी विभागाला सूचना देऊनही या दुर्दैवी तरुणावर उपचार करण्याची माणुसकी सुचली नाहीये. ही दुर्दैवी घटना मंगळवारी सकाळी घडली आहे. मयत झाल्यानंतर मात्र घाटी प्रशासन जागृत झालंय आणि त्याने त्याला उचलून नेलंय. तर शेवटी त्याला तपासून मयत घोषित करण्यात आलं. बुलढाणा जिल्ह्यात 24 तासात 690 जणांना कोरोनाची लागण झाली आहे, तर 4 जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे जिल्ह्याची हॉटस्पॉटकडे वाटचाल सुरू झाली आहे. आतापर्यंत जिल्ह्यात 26,920 कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. वर्धा जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत चाललाय. जिल्ह्यात 254 जण बाधित झाले असून तिघांचा मृत्यू झालाय. तरीही सामान्य नागरिक नियमांचं पालन करताना दिसत नाहीयेत. भाजी बाजारात खरेदीसाठी छोट्या विक्रेत्यांनी मोठी गर्दी केली आहे. तर वाशिममध्ये कोरोनाचा संसर्ग वाढत असल्याने आता जिल्हा प्रशासनाच्या वतीने विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. वाशिम शहरातील आणि इतर ठिकाणच्या जवळपास 20,000 दुकानदार आणि आस्थापना धारकांच्या कोरोना टेस्ट करण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे. तर जिल्हाधिकारी यांच्या आदेशानंतर दररोज या टेस्ट करण्यात येत आहेत. साताऱ्यात कोरोनाबाधितांचा धोका आता चांगलाच वाढला आहे. साताऱ्यात गेल्या 24 तासात 308 नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 61,335 कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली आहे. साताऱ्यात आतापर्यंत 1,874 रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. सध्या 2,000 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. देहूमध्ये येत्या 30 मार्च रोजी रंगणारा संत तुकाराम महाराज बीज सोहळा यंदाही साधेपणानं साजरा केला जाणार आहे. केवळ 50 भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांनीच यासंबंधीचे आदेश दिले आहेत. बीज सोहळ्यासाठी भाविकांनी गर्दी करू नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं. वसईत हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. एनजीओच्या नावाखाली फोनवर संपर्क करून आरोपी महिला सेक्स रॅकेट चालवत असल्याचं पोलीस तपासामध्ये उघड झालंय. वसईच्या कृष्णा टाउनशिप या हाय प्रोफाईल परिसरात आरोपी महिला सेक्स रॅकेट चालवत असल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाला मिळाली होती आणि यावेळी कारवाई करत 2 पीडित महिलेची सुटका देखील करण्यात आली आहे. बुलढाण्यात विजेच्या दुरुस्तीच्या कामासाठी खांबावर चढलेल्या कर्मचाऱ्याचा जळून मृत्यू झालेला आहे. शॉक लागल्यानं कर्मचाऱ्याचा अक्षरशः कोळसा झालाय. तर मलकापूर इथं पाणी पुरवठा विभागातील कर्मचारी विश्वंभर मांजरे दुरुस्तीचं काम करण्यासाठी विजेच्या खांबावर चढले होते. मात्र खांबावरील वीज पुरवठा अचानक सुरू झाल्यानं मांजरे यांचा जागीच मृत्यू झाला.
पंढरपूरमध्ये आता केवळ 1,500 भाविकांनाच दर्शन पास मिळणारे. वाढत्या कोरोनामुळे मंदिर प्रशासनानं नवा निर्णय घेतलाय. आजपासून ऑनलाईन बुकिंग केलेल्या केवळ 1500 भाविकांनाच मंदिरात दर्शन घेता येणार आहे. 17 मार्च 2020 पासून भाविकांसाठी दर्शन बंद ठेवण्यात आलं होतं आणि त्यानंतर 15 नोव्हेंबरपासून भाविकांना मुखदर्शनासाठी प्रवेश सुरू करण्यात आला होता. मात्र आता पुन्हा वाढत्या कोरोनामुळे गाभाऱ्यातील संख्या कमी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. माजी खासदार आणि भाजपा नेते दिलीप गांधी यांचं निधन झालंय. कोरोनामुळे दिलीप गांधी यांचं निधन झाल्याची माहिती आहे. दिल्लीत खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. नीता अंबानी यांचं बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये व्हिजिटिंग लेक्चर असल्याचं वृत्त फेक असल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. नीता अंबानी यांना अशा प्रकारचं कोणतंही आमंत्रण मिळालेलं नसल्याचं माहिती रिलायन्स इंडस्ट्रीजच्या प्रवक्त्यांनी दिली आहे. दिल्लीच्या द्वारका परिसरातील धक्कादायक घटना समोर आलेली आहे. एका विवाहित मुलाने स्वतःच्या तरुणाने स्वतःच्या जन्मदात्या आईला इतक्या जोरात कानशिलात लगावली आहे की त्याची वृद्ध आई खाली पडली आणि त्या आईचा जागेवरच मृत्यू झालेला आहे. हा धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या धक्कादायक घटनेपूर्वी महिला आणि तिच्या शेजारच्यांमध्ये पार्किंगवरून वाद झाला होता. तर देशाच्या काही भागांमध्ये पाऊस आणि वादळाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. जम्मू काश्मीर, लडाख, पंजाब, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, विदर्भ, आंध्र प्रदेशमधील किनारपट्टीच्या भागात वादळ आणि हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. तर गुजरातमध्ये मात्र ऊन वाढू शकतं. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर भोपाळ आणि इंदूरमध्ये 17 मार्चपासून नाईट कर्फ्यू लागू करण्यात येणार आहे. हा नाईट कर्फ्यू पुढील आदेशापर्यंत लागू राहणार आहे. तर महत्त्वाच्या शहरांतील बाजार 17 मार्चपासून रात्री 10 वाजता बंद करण्यात येणार. लंडनमध्ये नुकताच 13व्या ऑस्कर पुरस्काराच्या नॉमिनेशनची घोषणा केली गेली आहे. तर बॉलिवूडची देसी गर्ल प्रियंका चोप्राने पती निक जोनस सोबत या नॉमिनेशनची घोषणा केली आहे. बच्चन पांडे या चित्रपटाचं शूटिंग पूर्ण करून अभिनेता अक्षय कुमार आता त्याच्या नव्या चित्रपटाकडे वळलेला आहे. दिग्दर्शक अभिषेक शर्मा यांच्या रामसेतू चित्रपटासाठी अक्षय 18 मार्चला अयोध्या इथं जाणार आहे आणि राम जन्मभूमीवरूनच चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात होणार आहे. बॉलिवूड अभिनेता ऋतिक रोशनची पूर्वाश्रमीची पत्नी सुझान खानची बहीण फराह खान अली ही लवकरच तिच्या पती डीजे अकील पासून विभक्त होणार आहे. स्वतः फराने इंस्टाग्रामवरून पोस्ट शेअर करून ही माहिती दिली.
काही दिवसांपूर्वी गीतकार जावेद अख्तर यांना राखीच्या जीवनावर चित्रपट बनवायचा होता असं ती म्हणाली होती. यानंतर जावेद अख्तर राखी जे बोलते ते सत्य असल्याचं सांगितलंय. आता नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत माझ्या बायोपिकमध्ये आलियाने मुख्य भूमिका साकारली पाहिजे असं राखी म्हणाली. तर अभिनेता आमिर खानने वाढदिवसाच्या दुसऱ्याच दिवशी सोशल मीडियावरून चाहत्यांचा निरोप घेतल्यानंतर आता प्रसिद्ध बॉलिवूड आणि टेलिव्हिजन अभिनेता सुशांत सिंगने सोशल मीडियापासून काही काळ ब्रेक घेतलेला आहे. तर अभिनेता सुशांत सिंगने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून ही माहिती दिली. विश्वविजेत्या PV सिंधूवर प्रतिष्ठेच्या ऑल इंग्लंड खुल्या बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताची भिस्त असेल, तर स्विस ओपन स्पर्धेच्या फायनलमधील पराभूतांवर सावरत जेतेपदाचा दुष्काळ संपवण्यासाठी ती उत्सुक आहे. देशामध्ये कोरोनाबाधितांचा आकडा पुन्हा वाढू लागल्याने BCCIने सर्व वयोगटातील देशांतर्गत क्रिकेट स्पर्धा स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. IPL नंतर परिस्थितीचा आढावा घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल असं BCCIने स्पष्ट केलं. तर लांब उडीपटू मुरली श्रीशंकर मंगळवारी टोकियो ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलेला आहे. तर फेडरेशन चषक वरिष्ठ राष्ट्रीय ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेमध्ये त्याने स्वतःच्याच राष्ट्रीय विक्रमाच्या कामगिरीत सुधारणा केलेली. तर.